काळा चहा पिण्याचे फायदे एकोणनव्वद टक्के लोकांना माहीत नसेल. बघा यामुळे शरीरात काय काय घडते ते. ब्लॅक टी म्हणजे काळा चहा हा जगातील सर्वाधिक लोकप्रिय आणि वापरल्या जाणाऱ्या चहापैकी एक आहे. चीन आणि भारतात उगम पावलेल्या या चहाचे अनेक फायदे आहेत. वजन कमी करण्यासाठी तुम्हाला बाजारात अनेक प्रकारचे चहा मिळतील, पण या सर्वांमध्ये जे कॉमन ब्लॅक टी आहे, दूध आणि साखरेशिवाय ब्लॅक टी दिला जातो. काही लोक त्यात नॅचरल स्वीटनर वापरतात. बहुतेक लोक वजन कमी करण्यासाठी ते पितात. चला तर जाणून घेऊया ब्लॅक टीचे फायदे आणि वजन कमी करण्यासाठी ते कसे प्यावे. नंबर एक, ब्लॅक टी अँटीऑक्सिडंटचा एक चांगला स्रोत आहे, जो फ्री रॅडिकल्सचा नाश करण्यास मदत करतो. ब्लॅक टीमध्ये फिनोलिक कंपाऊंड असतात, ज्यात अँटीऑक्सिडंट प्रभाव असतो. हे हिरव्या आणि काळ्या चहाच्या कोरड्या वजनाच्या तीस टक्क्यापर्यंत असतो. अशा प्रकारे ब्लॅक टी फ्री रॅडिकल्स काढून टाकण्यास आणि शरीरातील खराब झालेल्या पेशी कमी करण्यास मदत करू शकते. हे जुनाट आजाराचा धोका कमी करण्यास मदत करते. नंबर दोन, ब्लॅक टीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि इतर मायक्रोन्यूट्रिएंट्स शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतात. हे त्वचेसाठी चांगले आहे, कारण ते शरीराला त्वचेचे संक्रमण आणि डागाशी लढण्यास मदत करते. हे एजिंगचे साईन कमी करण्यास मदत करते आणि पफिनेस कमी करते. नंबर तीन, ब्लॅक टीमध्ये फ्लेवोनॉइड्स नावाचे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. ते दररोज प्यायल्याने उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल आणि लठ्ठपणा यासह हृदयविकाराचे अनेक जोखीम घटक कमी होण्यास मदत होऊ शकते. नंबर चार, ब्लॅक टीमध्ये कॅफिन आणि एल-थेनिन नावाचा एक प्रकारचा ॲमिनो ॲसिड असतो, जो ऊर्जा आणि लक्ष केंद्रित करण्यास मदत करू शकतो. एल-थेनाइन आणि कॅफिनयुक्त ड्रिंक मेंदूतील अल्फा क्रियाकलाप वाढवतात आणि लक्ष केंद्रित आणि सतर्क राहण्यावर अधिक परिणाम करतात. नंबर पाच, ब्लॅक टीचे सेवन केल्याने चांगल्या बॅक्टेरियाच्या वाढीस उत्तेजन देऊन आणि वाईट बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करून आतड्याचे आरोग्य निरोगी राखण्यास मदत होते. या व्यतिरिक्त त्यात अँटीमायक्रोनियल गुण आहेत, जे आतड्यातील बॅक्टेरिया नष्ट करतात आणि पचनास मदत करतात. नंबर सहा, ब्लॅक टीमध्ये कॅफिनचे प्रमाण सर्वाधिक असते, ज्यामुळे वजन कमी होते. अधिक कॅफिन म्हणजे एनर्जी वाढवणे, जे तुम्हाला अधिक कॅलरी बर्न करण्यास मदत करू शकते. मित्रांनो, काळा चहाचे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.